नमस्कार, मी आज झणझणीत अशी मोदकाची आमटी बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक वाटी खोबरं घेतले, दोन चमचे शेंगदाणे घेतले, दोन चमचे तीळ घेतले आणि एक चमचा खसखस घेतली. हे भाजायच्या अगोदर आपल्याला पीठ मळून घ्यायचे आधी मोदकाचं आवरण. त्यासाठी मी इथं एक वाटी बेसन पीठ घेतले, हे मी चाळून घेतलेले, आणि पाव वाटी गव्हाचं पीठ घेतले. हे आपल्याला एका बाउलमध्ये चांगलं मळून घ्यायचे. आपण चपातीला पीठ मळतो तसं हे पीठ मळून घ्यायचं. हे दोन्ही पीठ मी चाळलेलीत. यामध्ये आपल्याला टाकायची थोडी हळद पावडर, थोडासा मीठ, थोडी मिरची पावडर, आणि थोडासा ओवा टाकायचा आपल्याला. एक चमच्याभर यामध्ये तेल टाकायचं आणि हे पाणी टाकून थोडं थोडं आपल्याला मळून घ्यायचे. पीठ मळताना आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळायचे. असं एकदम घट्ट पीठ मळायचं. याला थोडंसं तेल टाकून आपल्याला चांगलं मऊ करून घ्यायचं. हे आता आपल्याला झाकून ठेवायचं. ते पीठ मळून झालेले आहे आपल्याला. आता हे मोदकाचं सारण, हे साहित्य आपलं सगळं भाजून घ्यायचंय. अगोदर शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे चांगले भाजून झालेत. आता हे काढून घ्यायचे आणि आपल्याला तीळ आणि खसखस भाजून घ्यायची.
तीळ भाजून घ्यायचे. तीळ भाजून झालेत. आता आपल्याला ही खसखस यातच टाकायची आणि गॅस बंद करायचा. शेंगदाण्यामध्येच आपल्याला काढून घ्यायचं आणि याच कढईमध्ये आपल्याला आता पुन्हा खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं आपल्याला एकदम मंद गॅसवरती भाजायचे. खोबरं बी आपलं असं तांबूस रंगावरती भाजून झाले. आता हे खोबरं पण आपल्याला काढून घ्यायचे. आता हे आपलं शेंगदाणे, तीळ आणि खसखस भाजलेलं थंड झाले ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं जाडसर वाटून घ्यायचंय. त्यामध्ये आपल्याला थोडासा लसूण टाकायचा आणि थोडी कोथिंबीर टाकायची. हे आपलं असं हे थोडंसं जाडसर वाटून झालेले. आता हे आपलं खोबरं सुद्धा थंड झाले. हे हातानेच थोडंसं चुरून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला हे वाटलेलं वाटून टाकायचं आहे. हे मिक्सरचं भांडं आपल्याला असंच राहू द्यायचं, कारण आता आमटीचा मसाला यामध्ये वा वाटून घ्यायचा आहे. आता या सारणामध्ये आपल्याला अर्धा चमचा धना पावडर टाकायची, जिरा पावडर पाव चमचा टाकायची, मीठ टाकायचं थोडंसं, मीठ थोडंच टाकायचं आणि आपला घरगुती मसाला कोणता असेल तो, तुम्ही कांदा लसूण मसाला वापरत असाल तर तो घाला किंवा तुमचा कुठलाही दररोजच्या भाजीला वापरता तो मसाला घालायचा. थोडीशी हळद पावडर आणि सारण थोडं ओलसर होण्यासाठी एक अर्धा चमचा तेल टाकायचं. हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. सारण तयार झाले. आता आपल्याला आमटीचा मसाला काढून घ्यायचा आहे.
आमटीसाठी मी हे दोन तीन कांदे कापून घेतलेत मीडियम साईजचे, थोडंसं खोबरं घेतले, लसूण पाकळ्या घेतल्यात, ह्या दोन तीन लसणाच्या जुड्या सोडून घेतल्यात आणि दोन चमचे फुटाणे घेतले. हे पण साहित्य आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. सगळ्यात अगोदर आपल्याला फुटाणे भाजून घ्यायचे. थोडंसं तेल टाकायचं, थोडे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. फुटाणे आपले लालसर भाजून झालेत, हे काढून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला खोबरं भाजून घ्यायचंय. खोबरंही आपल्याला थोडंसं लालसर भाजून घ्यायचंय. खोबरं थोडंसं लालसर व्हायला लागलं की आपल्याला हा लसूण टाकून घ्यायचा, तोही त्यात भाजून घ्यायचा. खोबरं लसूण दोन्ही भाजले तर हे बी आपल्याला काढून घ्यायचं. आपल्याला कांदा भाजून घ्यायचा. कांद्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचंय आणि थोडंसं मीठ. कांदाही आपला लालसर भाजून झालेला आहे. आता गॅस बंद करून तो आपण एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचा आहे. आमटीचं सारण थंड होईपर्यंत आपण आता हे मोदक तयार करून घेऊ. थोडंसं तेल टाकून हे पीठ चांगलं चोळून घ्यायचं. पिठाचे आपल्याला छोटे छोटे गोळे तोडून घ्यायचे. याची आपल्याला एकदम अशी बारीक लाटी बनवून घ्यायची. ह्या गोळीची आपल्याला अशी पातळ पाट पारी लाटून घ्यायची. यामध्ये बसेल एवढं सारण भरायचं आणि याचा मोदक बनवून घ्यायचा.
मोदक ठेवण्यासाठी आपल्याला एका ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे मोदक ताटाला चिटकत नाही. हे अशा पद्धतीने आपल्याला हे सगळे मोदक या ताटामध्ये करून ठेवायचे. तयार झालेत. आता आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचे. आणि आता आमटीचं आपलं हे भाजलेलं सगळं साहित्य थंड झाले. आपल्याला आता अगोदर हे वाटून घ्यायचं. अगोदर खोबरं वाटायचं. लसूण आणि खोबरं मी एकत्र भाजले, पण वाटते वेळेस वेगळं वेगळं वाटायचं. हे आपण सारण वाटलेलं मिक्सरचं भांडं आहे, त्यामध्येच आपल्याला हे खोबरं वाटून घ्यायचं. खोबरं बारीक झाल्यानंतर मग आपल्याला लसूण टाकून घ्यायचा. खोबरं वाटून बारीक झाले, आता यामध्ये लसूण वाटून घ्यायचं. यातलं लसूण आणि खोबरं आपल्याला थोडंसं फोडणी करता काढून ठेवायचं. यामध्येच आपल्याला फुटाणे, भाजलेला कांदा हे वाटून घ्यायचं. थोडी कोथिंबीर टाकायची आणि थोडंसं पाणी टाकून वाटायचं. हे पहा, एकदम मऊसूद असं हे वाटण तयार करून घ्यायचे आपल्याला. आता आपण आमटी तयार करून घेऊ. कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल टाकून घ्यायचंय. तेलामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की आपल्याला जिरे टाकून घ्यायचे, थोडा कढीपत्ता आणि हे वाटलेलं वाटण टाकून घ्यायचं. हे वाटण आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. हा मसाला आपला चांगला तेल सुटेपर्यंत परतून झालेला आहे. आणि पहा, आता त्यामध्ये मी काही मसाले घेतले टाकायसाठी. इथं आपला घरगुती मसाला घेतलेला आहे एक चमचा, धना पावडर अर्धा चमचा घेतली, हळद पाव चमचा आणि एक काश्मीरी लाल तिखट घेतले अर्धा चमचा आणि मीठ चवीनुसार. मीठ आपण कांद्यामध्ये पण टाकलेले, त्यामुळे त्या अंदाजानुसार आपल्याला मीठ घ्यायचे आणि थोडी कोथिंबीर. हे सगळे मसाले आपल्याला आता ह्यामध्ये टाकायचे. हे चांगले मिक्स करायचे आणि आपल्याला यामध्ये कोमट पाणी ओतायचे.
आता हे मसाले चांगले मिक्स झालेत. थोडं पाणी टाकायचं आणि झाकण ठेवू द्यायचं आपल्याला थोडा वेळ. दोन तीन मिनिटं आपल्याला हे झाकण ठेवायचं म्हणजे मसाले चांगले शिजतात. मस्त आता ह्याला आपल्याला तरी सुटलेली. आता यामध्ये आपल्याला हवं तेवढं कोमट पाणी टाकून घ्यायचं. ही आमटी जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, अशी मीडियम ठेवायची. आता हिला चांगली उकळी येऊ द्यायची आणि मग आपल्याला त्यामध्ये मोदक टाकायचे. यामध्ये माझ्याकडून लसूण खोबरं फोडणी टाकायचे राहिले, त्याच्यामुळे मी आता फोडणी पात्रामध्ये तेल टाकून ते टाकते. चुकून विसरलं. हे भाजलेले हे कांदा कांद्याचं वाटण परतून झालं कीच टाकायचं होतं. आता या रश्श्याला आपल्या चांगली उकळी आलेली, छान तरी पण आलेली. आता यामध्ये आपल्याला ते मोदक सोडून घ्यायचे. आता हे मोदक टाकून झाले आपल्याला आता एक ते सहा ते सात मिनिटं ही भाजी आणखी उकळू द्यायची आणि मध्ये मध्ये एकदा दोनदा असं हलवून घ्यायचं. पा पाच सात मिनिटं छान भाजी उकळली. आता आपण गॅस बंद करू आणि एका प्लेटमध्ये ही भाजी आपण काढून घेऊ. मस्त एकदम झणझणीत अशी ही मोदक आमटी आहे. नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.